विकसित भारत नेमका कसा असायला हवा, विकसित भारत संकल्पात म्हणजेच भाजपच्या जाहीरनाम्यात नेमकं काय काय असायला हवं याबद्दल मुंबई भाजपा थेट मुंबईकरांकडे जाऊन 2 लाख सूचना गोळा करणार असल्याची माहिती मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी दिली आहे. आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपातर्फे आजपासून देशभर येत्या 15 तारखेपर्यंत संकल्पपत्र अभियान राबवण्यात येणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जाहीरनाम्यात लोकांच्या आशा आकांक्षांचं चित्र उमटावं यासाठी हे अभियान असेल. विविध औद्योगिक संस्था, सामाजिक संघटना आणि समाजाच्या सर्व स्तरांमधल्या लोकांकडून या योजना मागवण्यात येणार आहेत. मुंबईतील प्रत्येक रेल्वे स्टेशनवर आणि सार्वजनिक ठिकाणी सूचना पेट्या ठेवण्यात येणार आहेत. भाजपचे पदाधिकारी घरोघरी जाऊन अशा सूचना गोळा करतील. तसंच 9090902024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन संकल्प पत्रासाठीच्या सूचना ध्वनिमुद्रितही करता येतील. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नमो ॲपवरूनही सूचना पाठवता येतील असं शेलार यांनी सांगितलं.